नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आज बैलगाडा शर्यतीमध्ये महाराष्ट्रात सर्वात मोठी खरेदी आपले सर्वांचे आवडते विठ्ठल नाना बुतकर यांनी शिवा ड्रायव्हर, हिंदकेसरी शिवा ड्रायव्हर यांचा कलिंदर हे आदत खोंड घेतलेलं आहे मित्रांनो. आणि हे सर्वांना महाराष्ट्रात आज नानांविषयी इतकं प्रेम आहे की आज नानांनी ही जी खरेदी केली आणि ती स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावावर ही गाडी पळणार आहे. कुंभोजचे जे आहेत आपले शिवा ड्रायव्हर, त्यांच्याकडून ही खरेदी केलेली आहे मित्रांनो. आणि आज सर्व बैलगाडा प्रेमींना, बैलगाडा लवर्स जे पण असतील, कोण गाडा मालक वगैरे, सगळ्यांना आनंदाची खबर झालेली आहे आणि सगळ्यांना आनंद झालेला आहे. या ठिकाणी विठ्ठल नानांनी सांगितलं होतं आता इथून पुढे घरची गाडी पळणार. मित्रांनो, सर्जाचे तर ते फॅन होते, सर्जा त्यांच्या हृदयात आहे, सर पण त्यांच्या हृदयात आहेत. त्यांनी सांगितलं होतं मागच्या बाईटमध्ये की सर्जा म्हातारा झाला ना तर माझ्या घरी आणून सोडा, त्याची काय किंमत असेल ती मी देईल. आणि सरांची त्यांची समाधी खूप प्रेमळ अशा एक नानांचं अस्तित्व महाराष्ट्र रुस्तमे हिंद केसरी जो किताब मिळालेला आहे जो नानांना, तो अविस्मरणीय आहे मित्रांनो. जे महाराष्ट्र केसरीत जे मैदान भरलं होतं, चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी, आपला महिब्या बाकासूर, आणि त्यावेळेस नानाच त्याच्यावरती ड्रायव्हर होते. नानांवरती सर्वांचं प्रेम आहे मित्रांनो, सर्वांचं प्रेम आहे. नानाचा फॅन क्लब एक वेगळाच आहे. आणि आज त्या नानांनी एवढी मोठी खरेदी केली आणि दाखवून दिलं की नाना सुद्धा या बैलगाडा क्षेत्रामध्ये कमी नाहीयेत मित्रांनो. अभिमान स्वाभिमान म्हणून नाही, आता तुम्ही बघितलं असेल मध्ये काही घटना झाल्या, गोष्टी घडल्या, पण नाना एक अस्तित्व आहे, नाना एक किंग मेकर आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये. नंदी जरी पळाला तरी त्याच्यावरती ड्रायव्हर सुद्धा छान लागतो मित्रांनो. आणि आज ते आपल्या पूर्ण महाराष्ट्राला नानांनी दाखवून दिलेलं आहे. कलिंदर हा त्यांनी आदत खोंड या ठिकाणी त्यांची पारख खूप जबरदस्त आहे मित्रांनो, आणि तो खरेदी केलेला आहे त्यांनी. त्यामुळे नानांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा सर्व नानांच्या फॅन्स कडून, गाडा प्रेमींकडून, बैलगाडा लव्हर्स कडून. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, कारण आज आपल्या नानांनी आपल्या सर्वांसाठी एक खरेदी केलेली आहे चांगली, आणि ती जोड पळणार आहे मित्रांनो. आता पाहूया आपण पुढचा अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत.